नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीची बघा तिसरीच माळ आहे. आजचा रंग आहे पिवळा आणि उद्या सव्वीस सप्टेंबर रोजी नवरात्रीची चौथी माळ आहे. तर बघा उद्या चौथी माळ असून आपल्याला कुष्मांडा देवीची उद्याच्या दिवशी पूजा करायची असते. तर समजा तुमच्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण येत असेल तर कुष्मांडा देवीची तुम्हाला सांगते त्या पद्धतीने नक्की पूजा करा. त्याचे काय फायदे आहेत, का पूजा करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देते. तर बघा नवरात्रीचे आता बघता बघता बघा नवरात्रीचे चार दिवस झाले. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी त्या त्या रूपाचं खूप महत्त्व आहे. तर दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचं म्हणजे कुष्मांडा देवीचा चौथ्या माळेला आपण उपासना करत असतो आणि कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार जो आहे कुठल्याही प्रकारचा आजार बरा होतो. तर सगळ्यात पहिले आपल्याला माहिती की उद्याचा जो रंग आहे चौथ्या माळेचा तो रंग हिरवा आहे आणि नवरात्रीच्या चौथ्या दिवशी चौथ्या माळेला गोड भजी किंवा मालपुवाचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धिमत्तेचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला केशरी किंवा भगव्या रंगाची फुलं, अबोली, तेरडा, अशोक किंवा मोगरा, जाई, जुई हे या फुलांची माळ जी आहे ती आपल्याला घटाला किंवा देवीला अर्पण करायची आहे. तर उद्याच्या चौथ्या दिवशी ज्या आपण कुष्मांडा देवीची पूजा करतो तर कुष्मांडा देवी जी आहे ती अष्टभुजा आहे. या देवीने बाण, चक्र, गदा, अमृत, कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ जी आहे ती भुजांमध्ये धारण केलेली आहे. आणि यासोबतच कुष्मांडा देवीचं वाहन जे आहे तर ते सिंह आहे. तर कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा म्हणजे बघा आपल्याकडे कुष्मांडा देवीचा मूर्ती किंवा फोटो नसते, तर तुमच्या इथे जवळपास कुठे मंदिर असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये बघा माता लक्ष्मी, तुमची कुलदेवी अन्नपूर्णा मातेची आपल्या देवघरामध्ये मूर्ती असतेच. तर सकाळी लवकर उठून आपल्याला नित्यकर्म झाल्यानंतर जसं मी सांगितलं की नवरात्रीतले नऊ दिवस आपल्याला कसले नियम कसे सकाळपासून आपल्याला काय काय करायचं आहे, तर छान मुख्य दरवाजाची आपल्याला पूजा करायची आहे, स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर देवांची आंघोळ पूजा करायची आहे आणि त्यानंतर कुष्मांडा देवीचं आपल्याला स्मरण करायचं आहे. मी कुष्मांडा देवीचा तुम्हाला मंत्र पण सांगते. ओम देवी कुष्मांडायै नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्रांचा आपल्याला जप करायचा एक वेळेस, अकरा वेळेस, जमेल तितक्या वेळेस. आणि घरामध्ये समजा एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला पण तुम्ही या मंत्राचा जप करायला सांगा. आणि देवीला तुम्हाला या दिवशी मी ज्या रंगाचे फुलं सांगितले, केशरी किंवा भगव्या रंगाचे फुलं, ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. देवीला मालपुवाचा किंवा गोड भजीचा नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. जर व्यक्ती आजारी पडत असेल तर तिच्या हाताने तुम्ही तो नैवेद्य अर्पण करा. म्हणजे आपल्या घरामध्ये बघा एखादं लहान मूल सुद्धा असेल किंवा काही वयस्कर लोकांनाच तर ठीक आहे, त्यांना वयामानानुसार होतं, पण एखादी व्यक्ती सतत आजारी पडते म्हणजे थोडंसं वातावरण जरी बदललं लगेच काहीतरी आजारपण मागे लागतं. तर असं असेल तर नक्की कुष्मांडा देवीची सेवा त्या व्यक्तीकडून चौथ्या माळेला आपल्याला करायची आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे खरंच मोठ्यात मोठ्या किंवा छोट्यातला जो काही आजार असेल तर तो बरा होतो.
या देवीची उपासना केल्यामुळे आयुष्यामध्ये, यशामध्ये, त्यानंतर शक्तीमध्ये आणि आरोग्यामध्ये वाढ होते. कुष्मांडा देवीची जर उपासना केली तर देवी आई रोगापासून त्या व्यक्तीला मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते. तर त्यामुळे उद्याचा दिवस चौथी माळ ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही देवीची पूजा करा. उद्याचा जो रंग आहे तो हिरवा आहे. कुठली माळ आहे, काय नैवेद्य अर्पण करायचं त्याला सुद्धा महत्त्व आहे. तुम्ही घरीच नैवेद्य अर्पण करा किंवा जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. तर बघा, हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. अगदी छोटे छोटे साधे उपाय अगदी आनंदाने करा. या गोष्टींमुळे आपल्याला आनंद पण मिळतो आणि अनुभव तर तुम्हाला शंभर टक्के येतील की या ही जी सेवा उपाय आपण या दिवसांमध्ये करतो ना, तर त्याची परतफेड आपल्याला कुठे ना कुठे नक्की होत असते. तर उद्या चौथ्या माळेला काय करायचं काय नाही याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.